ऑगस्टचा जो काही हप्ता आहे तो आता तुम्हाला या दिवशी नक्की मिळणार आहे, पक्का मिळणार आहे. कोणत्या दिवशी तो हप्ता येणार आहे तुमच्या खात्यामध्ये, तारीख जाणून घ्या. डायरेक्टली मी तुम्हाला तारीखच सांगतो आता. हो, तारीख जाणून घ्या आता तुम्ही सर्वांनी. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. एका मिनिटाचा व्हिडिओ आहे, या एका मिनिटातच मी तुम्हाला सर्व सांगून देतो. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. तुम्हाला आता नुकताच जुलैचा हप्ता मिळाला, पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले रक्षाबंधनच्या मुहूर्तावर. आता रक्षाबंधनच्या मुहूर्तावर तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झाले. आता गणेशोत्सव निमित्ताने तुम्हाला ऑगस्टचा हप्ता दिला जाऊ शकतो आणि हा हप्ता तुम्हाला पंचवीस ऑगस्ट नंतर पाहायला मिळणार आहे. तारीख बघा, पंचवीस ऑगस्ट नंतर तुमच्या खात्यामध्ये ऑगस्टचा हप्ता येणार आहे, कारण ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात पैसे येतील अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे, मीडिया रिपोर्टमधून मिळालेली आहे. ओके.